नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर खूप खूप मनापासून स्वागत आहे आपलं Sharvari's Kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चटपटीत कांदेपोहे. त्यासाठी घेतलेले आपण इथे 2 मीडियम साईजचे कांदे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाणे. आणि पोहे मी आधीच स्वच्छ धुवून भिजत घातलेले आहे आणि आपण हे छान असं कट करून घेऊ. त्यानंतर ठेवलेली आहे गॅसवर कढई. कढईत टाकलं मी तेल आणि तेल तापल्यानंतर त्यात टाकले आपले जिरे, मोहरी. आधी मोहरी टाकून घेतली, मोहरी छान तडतडली, मग त्यानंतर टाकले जिरे. आणि हो, व्हिडिओला आधीच लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या बरं का, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघता येईल. आणि कमेंट करून नक्की कळवा पोहे कसे झालेले आणि तुम्ही पण करून बघा, खूप छान लागते. मग टाकले शेंगदाणे आणि शेंगदाणे पण छान फ्राय झाले. त्यानंतर टाकल्या हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या पण आपल्या छान मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या लाल लाल. नंतर टाकायचा कांदा. कांदा पण छान असा ब्राऊन होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचा. त्यानंतर टाकायची त्यात थोडीशी हळद, अर्धा चम्मच मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलं. मग त्यानंतर टाकले आपले पोहे आणि पोहे पण छान असे मिक्स करून घ्यायचे, छान हलवून चांगले मस्त मिक्स करून घ्यायचे. त्यावर थोडासा पाण्याचा शिपका मारायचा, म्हणजे कसं पोहे मऊ होतात. आणि मी दाखवलं नाही तुम्हाला, पण मी टाकलं होतं थोडंसं पाणी. आणि हो, एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. त्यावर टाकली मग थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि प्लेटमध्ये काढले पोहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर आणि शेव टाकून घेतली. या नाश्ता करायला. जय महाराष्ट्र.